देवगड तालुक्यात मिठबाव-डगरेवाडी हा भाग डोंगराच्या पायथ्याशी असून डोंगरावरून वाहत येणारं पाणी डगरेवाडी येथून समुद्रात जातं. मात्र या भागात समुद्राचा भराव पडल्यानं वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह बदलला आहे. त्यामुळे हे पाणी डगरेवाडी शिरत असून या भागातल्या घरांना आणि शेतीला याचा धोका निर्माण झाला आहे. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या मिठबाव डगरेवाडीतले रहिवासी सध्या भीतीच्या छायेखाली आहेत. डोंगरावरून येणारा पावसाच्या पाण्याचा प्रवाह आता समुद्राला न मिळता वाटेत टाकलेल्या भरावामुळे वस्तीत येतोय. त्यामुळे घरांना आणि शेतीला धोका निर्माण झालाय. गावचं रक्षण करणारी या ठिकाणी असलेली सुरूची झाडंसुद्धा कोसळत असल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
पूर आला की मोठं भरपूर पाणी येतं आणि पाणी आल्यामुळे या भागाची धूप होते. धूप एवढी झालेली आहे प्रचंड की ते पाणी साधारणपणे धुपेने प्रवाह साधारणपणे जवळजवळ तीनशे चारशे मीटर पुढे आलेला आहे, इकडे डगरेवाडीकडे आलेला आहे. त्यामुळे डगरेवाडीला एक धोका, मोठा धोका आहे. देवबागला जी स्थिती निर्माण झालेली आहे तशी इथं स्थिती निर्माण भविष्यात होणार आहे.
पावसाळा असल्यामुळे हे आणि आपला हा जी आमचा कातवणपासूनचा जो भाग आहे हा सकल भाग आहे, कातवण ते डगरेवाडी पर्यंत सकल भाग आहे. दोन बाजूला डोंगर आहे, दरी आहे आणि तो सगळं सर्व पाणी जे येतं ते पाणी सगळं डगरेवाडीच्या वहाळातून समुद्राला जाऊन मिळतं. पण समुद्राच्या किनाऱ्यावर ज्या ठिकाणी पाणी जाण्याचा मार्ग तो बंदिस्त झालेला आहे वाळूमुळे आणि ते पाणी विरुद्ध दिशेने जाऊन ते डगरेवाडीच्या अर्ध्या भागापर्यंत उलट दिशेने वाहत जात आहे आणि त्यामुळे किनाऱ्यालगतचे जे डगरेवाडीची जी वाळूची भिंत आहे आणि झा सुरूची झाडं आहेत ती तुटून खाली पडून ते तो प्रवाह तिकडे जात आहे. तरी कृपया हा सरळ मार्ग होऊन ज्या ठिकाणी ते बुजलेलं आहे ते मोकळं करून शासनाने द्यावं अशीच आमची आम्हाला आमची त्यांना विनंती आहे.
पावसाच्या पावसामुळे जास्त पडल्यामुळे व्हाळ जो आहे तो व्हाळाचं पाणी आमच्या जे काय पूर्वीचा जो प्रवाह होता तो बंद झालेला आहे वाळू पडून आणि तो प्रवाह बदलला आहे, त्याच्यामुळे आमच्या डगरेवाडीला धोका आहे. आणि जी सुरूची झाडं गव्हर्नमेंटने लावली आहेत ती सुद्धा उलटून पडत आहेत, तेव्हा त्याची विचार करावा.
प्रशासनानं यावर वेळीच तोडगा काढावा यासाठी जिल्हा परिषद सदस्य सावी लोके यांनी घटनास्थळी पाहणी करून देवगड तहसीलदार यांना निवेदन दिलंय.
समुद्र किनाऱ्यावरील वाळूची तूट वाळू तु न तुटल्यामुळे पाण्याचा प्रवाह बदलला आहे आणि बाजूच्या सुरूच्या वनात जाऊन आजूबाजूच्या डगरवाडीतल्या घरांना त्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्याबद्दल मी तहसीलदार मॅडमकडे आणि मिठबाव ग्रामपंचायतकडे याचं निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर त्याची कारवाई व्हा व्हावी याबद्दल मॅडमशी बोलणं झालेलं आहे.
प्रवाह बदलल्याने मिठबाव डगरेवाडीतील जनजीवन विस्कळीत व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे यावर त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. Vishnu Dhawade, Kokan Now, Devgad.